News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
राज्यघटना बदलण्याबाबत माजी केंद्रीय मंत्री अनंतकुमार हेगडे यांनी केलेल्या वक्तव्याचा आंबेडकरी जनतेच्या वतीने जाहीर निषेध करत तसेच संबंधित केंद्रीय मंत्र्यावर कायदेशीर कारवाई करावी आणि देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा याबाबत आंबेडकरी जनतेच्या वतीने पोलिसांना निवेदन देत माजी केंद्रीय मंत्री अनंतकुमार हेगडे यांचा निषेध करण्यात आला आहे. यावेळी दिलेल्या निवेदनात त्यांनी म्हटलं आहे की सध्याचे भाजपाचे खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री अनंतकुमार हेगडे यांनी राज्यघटना बदलण्याबाबत वादग्रस्त विधान केलं आहे. खासदार हेगडे यांनी सिद्धपूर येथील एका जाहीर सभेत पुन्हा घटना दुरुस्तीचा विषय उपस्थित केला. राज्यघटनेत काँग्रेसने ज्या काही चुका केल्या आहेत आणि अनावश्यक भर घातली आहे ते सुधारणारी घटना दुरुस्ती करण्यासाठी भाजपला संसदेच्या दोन्ही सभागृहात 2/3 बहुमताची आवश्यकता आहे. हिंदू धर्म वाचवण्यासाठी संविधान बदलणे आवश्यक आहे आणि भाजपाने लोकसभेच्या 400 पेक्षा जास्त जागा जिंकल्या तरच भाजप हे करू शकतो, असे वादग्रस्त विधान अनंतकुमार हेगडे यांनी एका जाहीर सभेत केलं आहे. त्यांनी केलेल्या या वक्तव्यामुळे संपूर्ण आंबेडकरी जनतेत तीव्र असंतोष पसरला असून त्यांच्या या वक्तव्याचा सर्व आंबेडकरी जनता तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत आहे. अशा समाजविरोधी तसेच देशद्रोही व्यक्तीविरुद्ध शासनाने तात्काळ पावले उचलून त्यांच्याविरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि यापुढे कुणीही अशी वक्तव्य करू नये याबाबत शासनाने प्रतिबंध करावा. एवढेच नाही तर भाजपाने अशा विघ्नसंतोषी खासदाराची पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी आंबेडकरी जनतेने केली आहे.
काय नेमकी भावना आहे?
आजचं आंदोलन म्हणजे संविधान हा सर्वसामान्य दलितांचा आणि भरपूर लोकांचा श्वास आहे आणि संविधानाबद्दल जर कोणी गरळ ओकत असेल तर हे भीमसैनिक शांत बसणार नाही. बीजेपीचा खासदार आहे अनंत हेगडे म्हणून, तर वारंवार तो संविधानाच्या विरोधात बोलतो आणि आता कालचा त्याचा स्टेटमेंट असं आहे की आम्हाला 400 जागा निवडून आणायच्याच आहे का आम्ही संविधान बदलणार आहे म्हणून, याच्यासाठी हे आंदोलन होतं. आणि संविधानाला जर हात जरी लावायचा कोणी प्रयत्न केला तर आमचे भीमसैनिक जीव द्यायलाही तयार आहे आणि समोरच्याचा जीव घ्यायलाही तयार आहे. ह्यो जो कुत्रा भुकतो कायम कायम भारतीय जनता पक्षाचा खासदार, तर याचं कालचं स्टेटमेंट पुन्हा असं आहे का मी 400 पार करणार आहोत की आम्हाला संविधान बदलायचं आहे. आणि हा जर अजेंडा बीजेपीचा जर असेल तर तुमचं 400चं स्वप्न हे स्वप्न जाणार आहे. आम्ही तुमचे 40 पण खासदार निवडून येऊन देणार नाही. आणि आता ही लढाई जातीवादाविरुद्ध संविधानाची आहे आणि याच्यासाठी आज पूर्ण आंबेडकरी समाज एकत्र झाला आहे. गावाखेड्यातून असेल किंवा shrirampur शहरातून असेल तर सगळ्यांचा अजेंडा एकच आहे. आणि आम्ही आज जोडे मारो आंदोलन या खासदाराला यासाठी केलं का प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे. आणि एवढं करूनही जर प्रशासन या अनंत हेगड्यावर जर कारवाई करत नसेल तर याच्यानंतरचे आंदोलन आमचे खूप तीव्र असतील. जय भीम, जय संविधान.
साहेब आंबेडकर पुतळ्यासमोर संपूर्ण आंबेडकरी जनता तीव्र अशा रोषामध्ये या ठिकाणी जमा झालेली आहे. हा बीजेपीचा जो खासदार आहे अनंत हेगडे म्हणून, यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की आमचे 400 उमेदवार निवडून आल्यावर आम्ही प्रथम संविधान बदलू. संविधान कुणाच्या बापाचं नाहीये, संविधान आपल्या सर्वांच्या हक्काचं आहे आणि या हक्काच्या संविधानाला बदलण्याची जो तो बात करतो, बीजेपी सरकार जर याला पाठीशी जर घालत असेल आणि यांचा जर 400 उमेदवार निवडून आणण्याचा जो अजेंडा असेल तर हा आम्ही यांचा जो प्लॅन असेल हा आम्ही मोडून टाकू आणि त्यांना येत्या निवडणुकीमध्ये त्यांना आम्ही जरूर उत्तर देऊ. तुमचे 400च काय, पण आम्ही 40 सुद्धा उमेदवार निवडून देणार नाही, कारण या बीजेपी सरकारबरोबर आमचे मित्र पक्ष या ठिकाणी आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नामदार केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब देखील एक मित्रपक्ष म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर काम करतो. आणि आज नामदार आठवले साहेबांचं देखील एक प्रखर असं प्रतिपादन आहे की संविधान कुणाच्या बापाचं नाहीये, संविधानाला कोणी हात लावू शकत नाहीये आणि संविधान बदलण्याची भाषा जर बीजेपी सरकार जर करत असेल तर येत्या आगामी निवडणुकीमध्ये आम्ही त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आज या ठिकाणी सर्व भीमसैनिक संतापलेले आहे आणि संतापाच्या जोरामध्ये आम्ही हे अनंत हेगड्याचं या ठिकाणी जोडे मारून आंदोलन केलेले आहे. त्याच्या तोंडावर आम्ही थुंकलेलो आहे. ज्या तोंडाने ज्यांनी वाच्यता केलेली आहे, संविधान बदलायची भाषा केलेली आहे, त्या भाषेला त्याचा जोडे मारून या ठिकाणी आंदोलन आम्ही केलेले आहे. आणि तीव्र असा या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने या ठिकाणी आम्ही जाहीर असा निषेध करतो. आणि मी माझ्या महिला आघाडीच्या वतीने मी हे सांगू शकते की जर बीजेपी सरकारला जर अजून जर जाग नसन आली आणि या हेगड्याचा तंगडे तोडून बंदोबस्त जर नाही केला तर आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने तीव्र असं आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणीच थांबते. जय भीम, जय संविधान.
सदरची कारवाई तात्काळ करण्यात यावी, अन्यथा आंबेडकरी जनता रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडणार असल्याचं आणि या आंदोलनादरम्यान होणाऱ्या सर्व परिणामांची जबाबदारी ही शासनाची राहील असेही या निवेदनात म्हटलं आहे. यावेळी प्रदीप थोरात, विशाल सुरडकर, संतोष मगर, विलास पोटफोडे, रमाताई धिवर यांच्यासह आंबेडकरी संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला, पुरुष आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.